माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात दहावीच्या परीक्षेत प्रविष्ट असलेल्या सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण महिला प्रदेशाध्यक्षा अर्चना घारे परब यांनी अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवलाय. दहावीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी स्वीकारण्यात आली आहे. विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी अर्चना घारे यांनी चांगल्या प्रकारे वाहन व्यवस्था उपलब्ध करून दिली असून या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांचे पालक आणि समाजातील मान्यवरांकडून अभिनंदनही करण्यात आलं. सावंतवाडी तालुक्यातील आरोस विद्या विकास हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय आरोस तसंच आरोस पंचक्रोशी विद्या विकास हायस्कूल आरोस येथे स्वतः अर्चना घारे परब यांनी विद्यार्थ्यांची भेट घेत त्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या आणि वाहन व्यवस्था उपलब्ध करून दिली. तसंच केवळ सावंतवाडी तालुकाच नव्हे तर दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तीनही तालुक्यातील विविध शाळांमध्ये हा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. यात माध्यमिक विद्यालय सोनावल, श्री नवदुर्ग माध्यमिक विद्यालय आई, श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुले, माध्यमिक विद्यालय मांगेली या दोडामार्ग तालुक्यातील शाळांमध्ये तसंच वेंगुर्ले तालुक्यातील Annasaheb Desai Vidyamandir Parule, Kakasaheb Chamankar high school Adeli, doctor Radho Khanolkar high school Math आणि Ansur Pal high school, Shri Shivaji high school Tulas, new English school Matond या शाळातील विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी वाहन व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. तसंच सावंतवाडी तालुक्यातील Ravalnath Vidyamandir Otavane, new English school Chaukul, माध्यमिक विद्यालय माडखोळ, पावणाई विद्यामंदिर शिरशिंगे, कैलासवासी बाबूराव पाटेकर माध्यमिक विद्यालय दाणोली, श्री शिवछत्रपती माध्यमिक विद्यालय Asaniye, new English school Kalambist, Vidyavihar English high school Aros, Panchkroshi Vidyavihar high school Aros या शाळांमध्ये अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वाहन व्यवस्था करून देण्यात आली आहे. आरोस विद्याविकास हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय आरोस तसंच आरोस पंचक्रोशी विद्याविकास हायस्कूल आरोस येथे या वाहन व्यवस्थेचा शुभारंभ संस्था अध्यक्ष निलेश परब आणि स्वतः अर्चना फाउंडेशनच्या संस्थापक अर्चना घारे परब यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेमंत कामत, मुख्याध्यापक सदाशिव धुपकर, प्राध्यापक सुषमा मांजरेकर, अनुष्का गावडे, रूपा कामत, शिक्षक अनिल नाईक, तानाजी वरक, गजानन परब, नारायण मोरजकर, शांताराम आरोलकर, श्रीधर नाईक, अर्जुन मुळीक, विश्वंभर नाईक, अमोल नाईक, महेश आरोसकर, अमित न्हावी, गणपत पराडकर, बाळ कळंगुटकर, संतोष बर्डे, श्री कुबल, हेमंत कळंगुटकर, शरद कळंगुटकर, पत्रकार मदन मुरकर, शिक्षकेतर कर्मचारी, शाळेचे विद्यार्थी, पालक आदी उपस्थित होते. यावेळी अर्चना घारे म्हणाल्या, आपल्या कोकणातील विद्यार्थ्यांची अफाट बुद्धिमत्ता आहे, मात्र अनेक ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांच्या पालकांना शिक्षणासाठी आर्थिक भार सोसणं शक्य होत नाही. याचं सामाजिक भान ठेवत अर्चना फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रापर्यंत नेण्याची व्यवस्था तीनही तालुक्यात करून देण्यात आली आहे, असं सांगून त्यांनी दहावीच्या विद्यार्थ्यांना पेपर लिहिण्यासाठी पेन बक्षीस देत त्यांना शुभेच्छा प्रदान केल्या. मुख्याध्यापक सदाशिव धुपकर यांनी सर्वांचं स्वागत करत आभार व्यक्त केले.